तिशीत प्रवेश केल्यावर महिलांच्या आयुष्यात अनेक शारीरिक आणि मानसिक बदल होऊ लागतात. या वयात करिअर, कुटुंब आणि जबाबदाऱ्या सांभाळताना स्वतःकडे लक्ष देणे बहुतेकदा मागे पडते. पण हाच काळ आहे ज्यावेळी आरोग्याकडे जास्त लक्ष द्यायला हवे. संतुलित आहार हा पहिला मंत्र आहे. हिरव्या भाज्या, फळे, कडधान्य आणि दूध यांचा आहारात समावेश केल्यास शरीराला आवश्यक पोषक घटक मिळतात. दररोज किमान अर्धा तास चालणे, योग किंवा हलका व्यायाम केल्याने शरीर तंदुरुस्त राहते आणि ताणतणाव कमी होतो. पाणी पुरेसे पिणे आणि झोप पूर्ण घेणे हे आरोग्यासाठी तेवढेच महत्त्वाचे आहे. तिशीनंतर हाडे व हार्मोन्समध्ये होणारे बदल लक्षात घेता कॅल्शियम व व्हिटॅमिन डीचे सेवन गरजेचे ठरते. वेळोवेळी आरोग्य तपासण्या करून घेणे, जसे की रक्तदाब, साखर किंवा हाडांची तपासणी, भविष्यातील आजार टाळण्यासाठी मदत करतात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वतःसाठी वेळ काढणे, छंद जोपासणे आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे. कारण आरोग्य फक्त शरीराचे नसून मनाचेही असते आणि संतुलित मनानेच जीवन अधिक आनंदी व निरोगी राहते.